झिरो वेस्ट कम्युनिटी, MMACETP आणि महाड नगर परिषद यांच्या सौजन्याने शुक्रवारी 5 जुलै 2024 रोजी महाड शहरातील संत रोहिदास महाराज सभागृहामध्ये महिलांसाठी अनोख्या रानभाजी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाड शहर व महाड औद्योगिक क्षेत्र परिसर मर्यादित महिलांसाठी आयोजित या स्पर्धेस 45हून अधिक स्पर्धकांनी सहभागी होऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. स्पर्धेमध्ये विदिशा पलंगे यांच्या करटुल्याच्या भाजीस प्रथम क्रमांक, युक्ता मोरे यांच्या टाकळ्याच्या भाजीस द्वितीय क्रमांक आणि अश्विनी बनसोडे यांच्या फोंडशीच्या भाजीस तृतीय क्रमांक देण्यात आला. या व्यतिरिक्त स्पर्धेतील पाच स्पर्धकांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेस महाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, MMACETPचे चेअरमन अशोक तलाठे, नगर परिषद स्वच्छता व आरोग्य विभागाचे परेश साळवे, महाडचे माजी नगरसेवक doctor Chetan Surve, zero waste community संस्थेच्या अध्यक्षा सौ ममता मेहता, सौ विद्या देसाई इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्याधिकारी कोळेकर, अशोक तलाठे, डॉक्टर चेतन सुर्वे व परेश साळवे यांनी थोडक्यात आपली मनोगते व्यक्त केले. ममता मेहता यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. तसेच विशेष सहकार्य केल्याबद्दल रिगल कॉलेजच्या प्रोफेसर सुवर्णा पटेल व त्यांच्या विद्यार्थिनी अनुजा आणि काजल यांचा आवर्जून उल्लेख केला. स्पर्धेचे उत्कृष्ट परीक्षण ऋतुजा वेर्णेकर मॅडम, मयुरी मोरे व अर्णव शेठ यांनी केले, तर सूत्रसंचालन सौ विद्या देसाई यांनी केले. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संस्थेतर्फे उज्ज्वला कोळेकर, नंदा पाटील, सुमा नंदकुमार, शुभदा मोकल, गौरी ठाकूर, अंजली मोरे, प्रवीणा शेठ, पूर्वा चक्रदेव, लोचन भुवड, रुपाली बोंद्रे, निशा कंक यांसह सर्व महिला सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. रानभाजीचे महत्त्व पटवून देणाऱ्या अशा आरोग्यदायी अनोख्या स्पर्धेचे आयोजन केल्याबद्दल उपस्थित सर्व स्पर्धकांसह महिला वर्गांनी नगरपरिषद प्रशासन व संस्थेत विशेष धन्यवाद दिले.
जागर वसुंधरेचा, उत्सव रानभाज्यांचा. झिरो वेस्ट कम्युनिटी ही महाड नगर परिषद आणि MMACETP यांच्या संयुक्त विद्यमाने आज रानभाज्यांची स्पर्धा भरवली गेली होती. आम्ही वसुंधरेच्या लेखी वसुंधरेचं संवर्धन करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे आणि तसंच आदिवासी महिला ज्या रानभाज्या विकायला आपल्या महाड शहरामध्ये आणतात, त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी, तसेच आत्ताच्या काळामध्ये ज्या काही रासायनिक खतांच्या पासून तयार केलेल्या भाज्या बाजारात विकायला येत आहेत आणि त्यामुळे आपलं आरोग्य जे बिघडत चाललेलं आहे, तर माझं नाही, माझंच असं नाही तर आमच्या झिरो वेस्ट कम्युनिटीचं असं आवाहन आहे की या पावसाळ्यामध्ये येणाऱ्या रानभाज्यांचा आपण नियमित वापर करावा आपल्या जेवणामध्ये, कारण त्या नैसर्गिकरित्या फुललेल्या असतात, सर्व प्रकारची सत्व त्यांच्यामध्ये असतात आणि तसेच त्या औषधी देखील असतात. आणि आम्ही सर्व महाडकरांना आवाहन करतो की जास्तीत जास्त रानभाज्या खा आणि स्वतःला सुदृढ बनवा.
हॅलो, मी अश्विनी, डॉक्टर अश्विनी स्वप्नील बनसोडे. आज मी रानभाजी या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं आणि माझ्या कोणशीच्या भजीला तिसरं पारितोषिक मिळालं आहे. आणि मला ह्या कॉम्पिटिशनमध्ये खूप दिवसापासून यायचं होतं, पण आज मला योग मिळाला. मी वेळात वेळ काढून वेगवेगळे रेसिपी ट्राय केले आणि एक कोणशीची भजी म्हणून मी त्याला रिप्रेझेंट केलं आणि त्यात मला नंबर मिळाला. मला खूप छान वाटतंय आणि ही कॉम्पिटिशन अशीच ठेवायला पाहिजे, कारण त्यामुळे लहान मुलांना रानभाज्याचं महत्त्व कळतं आणि ते पण ते खातील, त्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी येऊन ॲटलिस्ट पार्टिसिपेट जरी नसेल केलं तरी एकदा बघून व्हिजिटला तरी या किंवा ते टेस्टला तरी घ्या. Thank you.
Zero waste community actually नाव आपण आत्ता हे धारण केलेलं आहे, पण हा सगळा ग्रुप किंवा ही सगळी चळवळ 2008 पासूनची सुरू आहे. आणि ज्या वेळेला झिरो वेस्ट प्रॅक्टिशनर म्हणून झिरो वेस्ट कम्युनिटीसोबत काम करताना या वेगवेगळ्या घटकांवरती मला नक्कीच असं वाटतं की कचरा व्यवस्थापन करताना आपण निसर्गाच्या अधिक जवळ जातो आणि जागर वसुंधरेचा उत्सव रानभाज्यांचा या स्पर्धेतून आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न करतो की आपल्या वसुंधरेचे जे नैसर्गिक रिसोर्स आहे ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत आपण स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा हे एक साधन आहे. निसर्गाच्या कुशीतून आलेल्या रानभाज्या आमच्या पुढच्या पिढीला हस्तांतरित करण्याची ही एक सुंदर प्रक्रिया म्हणजे रानभाजी स्पर्धा. Thank you.
या आजच्या रानभाजी पदार्थ स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता. माझं नाव सौ विदिशा निशांत पलंगे. मी महाडमध्ये राहणारी आहे. मी आजच्या भाजीचा माझा मेनू होता ही कंटुल्याची भाजी आणि भोवरीच्या पानांच्या वड्या आणि मिक्स धान्यांची भाकर केली होती. हे कंटुले आपल्याला पावसाळ्याच्या सीझनमध्ये भेटतात आणि ते जरासे कारल्यासारखे दिसणारे असतात, थोडेसे कडू असतात, पण हे डायबिटीजसाठी खूप उपयोगी आहे आणि कमी वजन होण्यासाठी पण याचा उपयोग होतो. हे लो कॅलरीजचे आहे, ह्याच्यासाठी त्वचेला आणि डोळ्यासाठी पण ह्याचा चांगला उपयोग होतो आणि आरोग्यदायी आहे, औषधीवर्धक आहे. तसंच भोवरीच्या पानांच्या वड्या पण देखील केल्या आणि जवळजवळ भाकरी कधी कधी कोणी खात नाही, मग सगळ्या धान्यांच्या भाकऱ्या मिक्स करून, पीठ मिक्स करून भाकरी केली आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ याची मिक्स भाकरी मी तयार केली आहे इकडं. आणि माझा मेनू होता कंटुल्याची भाजी, भोवरीच्या पानांची वडी आणि मिक्स धान्यांची भाकर. आणि मला इथं येऊन खूप आनंद झाला आणि माझा पहिला नंबर आला, त्याबद्दल मला आनंद आहे आणि मला या कार्यक्रमात भाग घेऊन खूप छान वाटलं. Thank you.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.